क्या चल रहा है, क्या चल रहा है?
फॉग चल रहा है.
फॉग चल रहा है.
ए बड़े ए, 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 ए,
एक प्रश्न विचारू का?
विचारा की हो.
कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं?
एक सुद्धा पोरगी धडाची बाहेर आहे ना घरातून.
कुठून? तीन नंबरची पोरगी लय भारी मॉडेल असतंय बाई.
चांगले
पुदिना
पुदिना पुदिना
हाय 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 पुदिना लिओ पुदिना, हाय पुदिना लिओ पुदिना, अरे खाय पुदिना.
ये बाई, काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं करून ठेवलं?
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लय खाल्ली असती बघा मी.
हा हा, म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतला काय? तिला सांगा चित्रपट निर्माते आले म्हणून.
पुदिना अगं हे चित्रपटचा निर्माता असत तो कटप्पा हा उटप्पा.
हो का? अयो, इडली सांबार आणि डोसा. आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
अरे काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल. हा हा, ए
रव्या, मी पुदिना खातो, तू थोडा चाटून बघतो का?
जास्त वचवच करायची नाही, नाही तर तोंडावर ठेवून पुदिना.
मग
कोणता पिक्चर आहे तुमचा?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हम्म एकच आहे.
अं, किती हिरो येतो? एक हिरो. आणि एकाने काय होणार? हा चालणारच नाही.
मग दहा पंधरा घेते काय फोत रे?
मग हा मग
एक हिरो असलो ना पिक्चर छोटा होतो, आणि लय मोठे असे निबार पहिलवान हिरो असले ना की पिक्चर असा मोठा होतो.
तू छोट्यापासून सुरुवात कर.
छोटा हिरो आहे तर कर.
Light sound action.
Amul दूध पीता है इंडिया.
काय झालं?
एका दणकेत तिने दात
अरे काय झालं माहिती का? तिला घ्यायचं होतं तुझा मुक्का, तिने तुला पुढं वाढायला, तू खाली वाकायला, तू जाऊन भंपरवर आदळला.
असं झालं काय?
दुसरं लाईट साऊंड ऍक्शन.
झोंबतो गारवा ग बाय बाय मला. काय करीत काय होतास?
पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करीत होता का पिक्चर टाकीत घुसत होता?
तुला कोणी दरवाजा ओढायचा?
मला काय झालं?
बंद कर.
काय म्हणतोय हे?
येड लागलं, येड लागलं.
तुला येड लागलं की त्याला?
आणि डोके कोणी येड लागतं त्याला, खालून कोणी कोण लागलं येड?
त्याचं डोकं खाली आलं असेल.
तिसरा सीन, तिसरा.
Light sound action.
काय करतो मला? काय करतो काय तू?
अरे बेल्ट लावतोय.
माझ्या शिनाच्या टायमिंगला बेल्ट कसा निघला तुझा? लोकांचा गैरसमज होईल ना.
मैं झुकेगा नहीं साला.
अरे मैं भी झुकेगा नहीं साला, नहीं झुकेगा.
असं करशील तर हात गुतेगा ना साला. ए मम्मी, हे हिरो लयच गांडू आहे.
काय झालं ग?
लवकर आवडतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा ते पिक्चरचं सीन.
काय बाई, तुझा कराकरी लय जोर आहे गड्या.
मग तू काहीच करत नाहीस की रे.
सर माग. ए पुरी, काय करती?
पुदिना गार करून बरफ करते. तुला काय करायचंय?
Light sound action.
हसलात ना मंडळी? विनोद मिलनसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर यानंतर सादर करीत आहोत तुम्हा सर्व तरुण मित्रांच्या आवडीची आणि सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत असलेली मराठमोळी लावणी राती अर्ध्या राती. मंडळी, ही लावणी सादर करण्यासाठी येत आहे एक अशी नृत्यतारका जिला बघून तुम्हाला कुठेही सोडून जावंसं वाटणार नाही. तर सादर होत आहे पायल पुणेकर आणि नृत्यतारकांसमवेत राती अर्ध्या राती.
राती अर्ध्या राती. राती.